शेतामध्ये ऊस लावतो आणि त्या ऊसाच थोडवत तीन टर्मच घेतो तीन वेळेस आणि चौथ्या वेळेला ते खोडव काढून टाकतो तस या विधानसभा मतदारसंघाच तीन टर्म आमदार पद भोगलेल्या अनिल देशमुखांचं खोडव काढून टाकून नवीन ऊस अर्चना ताईच्या रुपान आपल्याला लावायचा आहे साक्षात झालेली बंधुनो ही निवडणूक जनतेनं मनावर घेतलेली जिथं जाऊ तिथ लोक उत्स्फूर्त म्हणून सांगायला लागले आपण गेलो की म्हणतात काय नाही हो अर्चना ताईच म्हणजे जिथं जाऊ तिथ ते बोट लागेल तिथं गुदगुल्या म्हणतात तसं ज्या घरात जाऊ त्या घरात गेल्याबरोबर साहेब नुसतं कब आहे नुसतं कबळ आहे एक जण सांगितलं मग अशी एकमत कार्यालयातून घेऊन येऊ तुमचं मतदान कार्ड दाखवान दोन हजार रुपये घेऊन जा हरकत नाही काय कष्टाचं देऊ लागेल का अरे लुट लुटल लुटलंय एवढं लुटलंय शेतकऱ्याला लुटलं दोन गरीबाला लुटलं ते बोर्ड बघा चोवीसशे कोटीच्या योजना कोलांडुड्या मारणाऱ्या देशमुखांना त्यांची जागा दाखवण्याची हीच वेळ आहे आणि म्हणून मतदार राजा जागा हो निवडणूक ही एक नांदी आहे मस्तवा देशमुखांना निष्क्रिय आमदारांना घरी बसवण्याची हीच एक संधी आहे माळके महाराज समोर दिसायला गेले मला त्याला बघितल्याबरोबर अभंग आठवतो आणि ती अभंगाची रचनाच मी आपल्याला सांगणार पंधरा वर्ष लातूरने सोसले वाईट पंधरा वर्ष लातूरने सोसले वाईट निवडणुकीत पैसे घेतल्याने

म्हणावे भ्रष्टाचाराचा नाश करण्यासाठी निष्क्रिय लोकप्रतिनिधीला घरी बसवण्यासाठी जसं एखाद्या गैक्याचा नाश करायचा असेल आपण सगळ्या माता भगिनीचा आहात जेव्हा जेव्हा दैत्य तुटला मारला त्या त्या वेळेला देवीला अवतार घेतला आणि तो दैत्य संपवलेला आहे लातूर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा देवभरात निवडणुकीला उभी आहे आणि आमदार आणि भ्रष्टाचारी आमदार त्याचा कार्यकाल संपवल्याशिवाय आता मतदारही थांबणार नाही हा विश्वास निर्माण झालाय काय सांगायचं आज दुपारी एक जणाच्या घरी डोहाळ जेवणाचा कार्यक्रम होता आज दुपारी एका घरी डोहाळ जेवणाचा कार्यक्रम होता तो देवबापा म्हणू लागला ओटी वगैरे भरल्यानंतर तिलाही लाव घे म्हटलं ह्यालाही लाव घे म्हटलं नाव घ्या नाव घ्या तो म्हणू लागला नाव घ्या नाव घ्या काय म्हणता नाव घ्या नाव घ्या काय म्हणू लागला पण अगोदर कमलालाच मत देतो म्हणा तरच तिला माहेर पाहतो त्या <प्थाँगा> देवबापाला म्हणू लागले ते कमळाला मत देतो म्हणा तरच बायकोला पाठवतो <प्थाँगा> लोक उत्स्फूर्तपणे लोकांना आता सांगायची गरज राहिलेली नाही लोकांच्या मनात जे होत ते या निवडणुकीमध्ये चित्र स्पष्ट होत आहे की विधानसभेची निवडणूक आहे आमचे अवशेकर म्हणतायत अजून एक आपण सांगतो त्यांच्यासाठी आपण सांगतो अजून एक विधानसभा निवडणूक आली आता सावध व्हावे मतदार जनता अर्चना देवी बै उमास मतदारा उमासली हो समाधानी वाटती दारू पैसे बटनाचे धोंडे वाटती दारू पैसे बटनाचे धोंडे आता निवडणूक जस जसं आता दिवस जवळ येईल तेव्हा ही प्रक्रिया त्यांची सुरू होणार आहे वाटती दारू पैसे बटनाचे धोंडे मग बदल होती प्रगतीचे कवारे अर्चना देवी बैसोबा सुरि मतदारास करी लहो समाधानी हात जोडून वेंकट सांगे हात जोडून व्यंकट सांगे मतदारानी आता जागे अर्चना देवी मैसवा सो मतदारास करी लहो समाधानी बनून तुम्ही अर्चना ऐक नसत बघितलं तरी आपल्याला लक्षात येते ज्या घरातली संस्कृती संस्काराची आहे त्यामुळं काय विडबल आहे प्रत्येकाला हात तोडून बोलणं आमदार कसा असावा त्याच अत्यंत चांगलं उदाहरण मिळणार अर्चनाताई असतील आपल्या आमदाराला भेटायला जायला किती कडे हे सगळं कोंडवाळ सोडून तोडून तिथपर्यंत जाणं शक्य नाही आणि देशमुखाच्या घडीवर जाऊन हुजले गेली ज्यांना कलाईचीच सवय लागली आहे त्यांचा भाग वेगळा परंतु ही निवडणूक स्वाभिमानाची निवडणूक आहे स्वाभिमान टिकवण्यासाठी आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे एखादा माणूस किती दुयकोटी आपण ते भांडूळ म्हणतो दुस कोटी भांडूळ आमदार अमित देशमुखांनी विधानसभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कवर मोठ्या पुतळ्याची आवश्यकता आहे काय गरज का आहे शास्त्राने या संदर्भातला विचार करावा अशा पद्धतीचं भाषण केलं म्हणजे फुगड्याला विरोध केला तेच आम्ही देशमुख परवा प्रचाराच्या सभेमध्ये सांगायला लागले की या आंबेडकर पार्कवर पंचाहत्तर फूट उंचीचा पुतळा आमचं सरकार आल्यावर आम्ही बसू म्हणजे किती भुईतोंडी बोलतो एक जुना पिक्चर आला राहू शेखर एक ताजी सदाशिव म्हणून त्याच्यामध्ये एक गाणं होतं लबाड लाडगड भांग करत आणि निवडून येण्यासाठी वाटल ती सोन करत आहे ती परिस्थिती अत्यंत दुहेरी भूमिका बोलणारे लोक त्यांच्यापासून आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि सावध राहिलं पाहिजे बंधू ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे याला कोणी जातीय कुणी वेगवेगळे वेग अफवा पसरवील जसं लोकसभेमध्ये त्यांनी अफवा पसरवली की भाजपच सरकार जर आलं तर संविधान बदलणार संविधान कुणीही बदलू शकत नाही अफवा पसरवली आता सुद्धा कशाच वेगवेगळ्या अफवा पसरवल्या जात आहे नवे मस्जिदीमधून फक्त निघत आहेत ते सरकार आलं तर आपलं काही खरं नाही म्हणून बंधू ही निवडणूकच खऱ्या अर्थानं देव देश आणि धर्माचं रक्षण करणारी निवडणूक आणि म्हणून खऱ्या अर्थानं स्वाभिमानी माणसाचा स्वाभिमान जागृत ठेवायचा असेल ले ले आ, या महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानी लोकांच सरकार आलं पाहिजे तिथं बसलेल्या सगळ्या माय मावले यांना पंधराशे रुपये मिळू लागले पण त्यांच्या पोटात कळा मिळू लागले एका बाजूला सांगते ही योजना खोटी आहे योजना खोटी आहे का तुमच्या खा खात्यात पैसे आले नाही तुमच्या म्हणजे लोकांच्या खात्यामध्ये शिंदे सरकार फडणवीस सरकार अजित पवार सरकारने घेतलेला या मावल्यासाठी भगिनीसाठी घेतलेला हा निर्णय हा एवढा क्रांतिकारक निर्णय आहे उद्या तर सरकार आल्यावर या पंधराशे ते एकतीसशे रुपये होणार आहेत आपण सगळे लक्षात ठेव काँग्रेसवाल्याने जिथं जिथं काही घोषणा केल्या त्या सगळ्या होता अनेक ठिकाणी निवडणुकीपूर्वी घोषणा केल्या पण निवडणूक झाल्यावर पुढे काहीच नुसतंच थकाथक खटाखत योजना सांगायला खटाकट प्रत्यक्षात लोकांना लाभ मिळत नाही दुकानात बसलो हे म्हणाले साहेब शिंदे पवार आणि फडणवीसांचं सरकार येण्यापूर्वी शेतातला डिपी जराला तर परीक्षे दिल्यावर महिना महिना ड्युटी बसत नव्हता मला सांगा या सरकारनं निर्णय केला कुठल्याही शेतातला आता डीपी जळाला लाईट ला ला बदलाय असा प्रकार आता नाही आहे शिंदे सरकार आल्यापासून आणि एवढंच नाही तर शेतकऱ्याच्या शेतामध्ये मोफत लाईट देण्याचा दे दे क्रांतिकारक निर्णय दे घेतला या सरकारने असे अनेक क्रांतिकारक निर्णय घेतले आणि म्हणून सामान्याच्या हिताची जोपासना करणार सरकार महाराष्ट्रामध्ये आहे तेच

तुमची किंमत किती पाचशे रुपये हजार रुपये दुपारी इंधनाच्या घरी गेलो होतो ते बाहेर येते कुत्र्याला आवडा नाही म्हणजे ते लई लाडका केवढ्याच आहे पंधरा हजार रुपये त्या कुत्र्याची किंमत म्हणजे कुत्र्याची किंमत सुद्धा पंधरा हजार रुपये आहे आणि तुम्ही स्वतःला जर पाचशे रुपयाला कोणी विकणार असल तर त्याच्या एवढं दुर्दैव काही नाही मी पैसे घ्यायला नका ना म्हणणार नाही लक्ष्मीला ना कशाला नका घ्या ते आले तर घ्यायचं परंतु खऱ्या अर्थानं या लातूर विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या घरातल्या लक्ष्मीचं स्वाभिमान जिवंत ठेवायचं असेल तर या मतदारसंघात उभी असलेली लक्ष्मी अर्चनाताई पाटील चाकूकर यांना प्रचंड बहुमतानं विजयी करावं एवढं आवाहन करून मी माझं बोलणं थांबवतो